Hello guys, Jai Khandesh, welcome back to my YouTube channel. कॅप्शनवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा ब्लॉग कसा असणार आहे. आज आम्ही काय काय केलं, कुठे कुठे गेलो, काय काय धमाल केली, ते सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. तसं तुम्हाला कॅप्शनवरून कळलंच असेल आम्ही आज काय काय केलं ते, काय मेनू बनवला होता, मी आज कुठे कुठे गेली, काय काय केलं, ते सगळं तुम्हाला आज या ब्लॉगमधून दिसणारच आहे. गाईज, जसं तुम्ही मागच्या ब्लॉगला सपोर्ट केला तसंही आज पुढच्या ब्लॉगला सपोर्ट करा. तुम्ही पावसामुळे खूप छान हिरवळ पसरलेली आहे सगळीकडे. गाईज, आता आम्ही आता या मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता मंदिर खूप जुनं दिसतंय. आजूचा आजूबाजूचा परिसर पण तुम्ही बघू शकता किती छान आहे. पुरातन काळातलं हे मंदिर दिसतंय. हे मंदिर आहे मुंदाई देवीचं. या मंदिराचे दगड विटा पूर्ण म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातलं हे मंदिर वाटतंय. एकोणीसशे अठ्ठावन्नला या मंदिराचा शोध झालेला आहे. बघू शकता तुम्ही मंदिर किती जुनं झालेलं आहे. पण आजूबाजूचा परिसर, झाडं वगैरे त्याच्यावरूनच मंदिराचं किती छान दिसतंय मंदिर ते तुम्ही बघू शकता. मंदिर पूर्ण दगडांचं आहे. खूप वर्षापूर्वी तीनशे म्हणजे जवळजवळ तीनशे ते चारशे वर्षापूर्वीचं हे मंदिराचं बांधकाम दिसतं इथे. म्हणजे दुरूनच खूप अट्रॅक्टिव्ह असं हे मंदिर दिसतंय. मंदिराचे खांब, भिंत, मंदिरावर कोरलेले बारीक रेखीव काम तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर आम्ही या मंदिरात प्रवेश केला आणि इथे दर्शन घेतलं मुंदाई देवीचं. त्यानंतर आम्ही पूर्ण मंदिरावरचं कोरीव काम ते सगळं पूर्ण बघितलं. बघू शकता तुम्ही मंदिर किती छान दिसतंय. तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या, खूप छान वाटेल. मंदिर अगदी छोटंसं आहे पण बघताना इतकं खूप छान मंदिर.
नाही बाप्पा, बजरंगबलीच आहे. बजरंगबली. हा.
दर्शन घेऊन मग आम्ही इथे बाहेर आलो आणि थोड्या वेळानंतर आम्ही
बजरंगबली आहेत ना, पाहिलं नाही का तुम्ही नीट?
आणि त्यानंतर.
तर आम्ही मंदिराचा शूट घेतला ब्लॉगसाठी.
घेतलं इकडं बाहेर.
आजूबाजूला सगळीकडे हिरवळ झाडं आणि मध्ये मंदिर आहे. मागच्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता मंदिर आहे. थोडं मंदिराची अवस्था थोडी खराब झाली, पण तरी खूप छान वाटतंय मंदिर. बघू शकता तुम्ही. मंदिराचं कामच खूप छान आहे. तीनशे वर्षापूर्वीचं जुनं हे मंदिर आहे. त्यानंतर मी पूर्ण मंदिराचा व्हिडिओ शूट केला तुम्हाला दाखवण्यासाठी. मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर निघालो मग आम्ही रिटर्न घरी. घरी आल्यानंतर
आता काय काम करा
सोमू.
संध्याकाळच झालेली होती. तर बघा आमच्या संध्याकाळची धमाल.
नाही, काम नव्हतं, रिकामा डोका होतो आम्ही दोघं.
हा.
रिकामा खोके होते आम्ही.
नाही, माझं काम लागलं ना तर शेवटी.
एकदम मोठं काम केलं.
अरे यार.
मेन कामच होते.
हम्म.
चाळीसगावचा.
नंदन डेअरीचा.
अरे, ताडीचा पेढा जगात भारी. काही नाही, चाळीसगाव.
घेऊन आली का?
आम्ही चाळीसगाव.
हा?
तर रात गाईज, रात्रीच्या जेवणासाठी मी बनवले सोयाबीन कढी आणि खिचडी, बघू शकता तुम्ही. तर गाईज, जेवण वगैरे झाल्यानंतर मी माझे भांडे वगैरे घासून गॅस ओटा स्वच्छ पुसून आवरून ठेवला आहे. बघू शकता तुम्ही किती क्लीन माझं किचन आहे. गाईज, मग मी सगळं आवरल्यानंतर बाहेर वॉकिंगला निघाली. म्हटलं जर जेवण झालं तर जरा वॉकिंग करून घेऊ.
घरात आल्यानंतर मग आम्ही मूव्ही चालू केलेला होता. थोडा वेळ तो मूव्ही बघितला, हाऊसफुल फोर. मूव्ही पाहिल्यानंतर झोपलो. तर गाईज, असा होता आजचा ब्लॉग, तुम्ही बघितलाच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि बाय बाय, गुड नाईट. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.